आजच्या अध्यायात आपण पाहणार आहात text function part eight. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब. एक्सेल वर्कबुक ओपन करूया. एक्सेल वर्कबुक ओपन झालेलं आहे आणि आपण पाहणार आहात text function part आठ. त्या पार्ट एट मध्ये प्रामुख्याने तुम्ही पाहणार आहात मिड फंक्शन आणि सिक्वेन्स फंक्शन. त्याच्याबरोबर काही फाइंड, if error आणि टेक्स्ट जॉईन ही फंक्शन सुद्धा ऍड केलेली आहेत. चला तर पाहूया. इथे पहा, हे welcome लिहिलेलं आहे आणि इथे मी मिड फंक्शन वापरणार आहे. त्यातले मला पहिले तीन अक्षरं पाहिजेत. Welcome मधली पहिली तीन अक्षरं पाहिजेत. Is equal to mid. Mid आले, टेक्स्ट विचारले तर टेक्स्ट आपण हे देणार आहोत बी थ्री. कॉमा दिला. त्याच्यानंतर स्टार्ट नंबर विचारले तर स्टार्ट नंबर आपण एक देणार आणि मिनिमम कॅरेक्टर्स तर आपल्याला तीन द्यायचे. ब्रॅकेट क्लोज, एंटर. तर हे इथे वेल आलं. इथे आपण परत मिड मिड फॉर्म्युला वापरणार. मिड, इथे परत हे देणार आहे आपण welcome हे जे टेक्स्ट आहे. त्याच्यानंतर इथे स्टार्ट नंबर विचारलाय तर आता आपण स्टार्ट नंबर चार देणार आहोत. आता आपल्याला काय पाहिजे या welcome मधलं कम हे पाहिजे, म्हणून सी हे चौथं अक्षर आहे आणि म्हणून आपण इथे चार नंबर दिला. म्हणजे चार नंबर पासून स्टार्ट करा, कॉमा दिला. नंबर ऑफ कॅरेक्टर्स राहिलेली आता चार कॅरेक्टर, म्हणून आपण चार दिला. ब्रॅकेट क्लोज, एंटर. असं हे मिड फंक्शनने आपण हे welcome बायफर्गेट करून पाहिलं. असंच आपण एक सिक्वेन्स फंक्शन पाहणार आहोत. सिक्वेन्ससाठी मी इथे मांडतो is equal to sequence. नंतर इथे रो विचारले तर आपल्याला ही एकच रो घ्यायची, एक रो मध्ये दाखवायचे, म्हणून आपण इथे रो एक देणार आहोत. कॉमा दिला. नंतर कॉलम नंबर स्विच, तर कॉलम नंबर आपण रँडमली देऊया, पाच दिलं, कॉमा. कॉमा नंतर पुढे विचारलं स्टार्ट नंबर. स्टार्ट नंबर हा एकच देऊया आपण, एक दिला, कॉमा आणि स्टेप, स्टेप पण एकच देऊ. स्टेप म्हणजे कितीने वा वाढणार, एक नंबर दिल्यानंतर त्याच्यात किती ऍड करून पुढचा नंबर दाखवायचा, तर इथे पण आपण एकच देऊ, एकने वाढवा आणि ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर. तर हे पहा, इथं स्टार्ट एक नी झाला, एक मध्ये एक वाढवला दोन झाले, दोन मध्ये एक वाढवला तीन झाले, असं करत पाच नंबर पर्यंत आपल्याला दिले. परत आपण इथे क्लिक केलं, फॉर्म्युला दिसायला लागला. त्या पाचाऐवजी आहे ना आपण इथे दहा मांडूया. दहा मांडले तर काय होते पहा, दहा मांडल्यानंतर ते पहा इथे पहिले पाच आकडेपर्यंत आले होते, ज्याला इथे फॉर्म्युलामध्ये कॉलम म्हटले तर ते आपण पाच दिला होता.
तर त्या पाच ऐवजी आता दहा दिल्याने दहा आले, एक ते दहा असे आले. परत इथे येऊया. आता इथे रो जी दिलेली आहे ना, रोच्या ठिकाणी आपण बदललं, समजा रोच्या ठिकाणी तीन दिलं तर काय होते पहा. तीन दिलं तर तीन रो मध्ये आले आणि ते एक एकने वाढत जाऊन इथपर्यंत आले, हे तीस पर्यंत आले. पुन्हा येऊया इथे, पुन्हा इथे आलो. नंतर इथे आपण परत एक करून घेऊया, एक केला. आता आपण अजून एक बदलणार आहोत. इथे स्टार्ट नंबर आहे, स्टार्ट नंबरला मी इथे चार देतो, तर का काय होते आपण पाहूया. चार पासून सुरुवात झाली आणि दहा नंबर आले तिथे, असं आहे. तर हे सिक्वेन्स हा फॉर्म्युला कसा काम करतो हे फक्त आपण पाहतो. परत इथे एक आणून ठेवूया आपण, हे परत एक ते दहा झालेले आहे. आता स्टेप, स्टेप म्हणजे हे शेवटचा नंबर एक आलेला आहे, तिथं स्टेप आहे. तर ह्या स्टेपच्या ठिकाणी मी देतो इथे चार, पाच देऊया, पाच दिला. आता एंटर करतो तर काय झालं पहा. स्टेप म्हणजे त्या ह्या एक मध्ये किती ऍड करणार आहे तुम्ही, सहा झाले, एक मध्ये पाच ऍड केल्यानंतर सहा मध्ये पाच ऍड केले अकरा झाले, असे हे पुढे गेले. आता समजा तुम्हाला इथे इथे समजा तुम्ही दोन घेतलं, काय रो नाही, इथे एक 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 मिनिट, इथे समजा तुम्ही दोन घेतलं, काय स्टार्ट नंबर दोन घेतला, दोन घेतला आणि इथे मात्र परत तुम्ही दोन ठेवले तर काय होईल पहा, हा दोनचा पाडा आलेला आहे. आणि इथे समजा तुम्ही रो घेतल्या, रो तीन घेतल्या तर काय होईल पहा, हे असे वाढत जात. तर सिक्वेन्स फॉर्म्युला अशा प्रकारे तुमचं काम करत असतो. आपण पूर्ववत करून ठेवूया, आपण एक एकनीस करूया, एक ते दहा आकडे आले. अशा प्रकारे हा सिक्वेन्स फॉर्म्युला काम करतो. आपण आता एक्झाम्पल कडे वळूया. पहिलं एक्झाम्पल आहे. पहिल्या एक्झाम्पल मध्ये इथे ह्या ज्या फिगर्स आहेत ह्या तीन याच्यात विभागलेल्या आहेत, चार चार आकडे. तर इथे आपल्याला मिड फंक्शनचा वापर करून मधली फिगर आणायची. मिड टेक्स्ट कुठले तर हे टेक्स्ट आहे, कॉमा दिला, स्टार्ट नंबर, स्टार्ट नंबरला आता काय पहा, एक दोन तीन चार, पाचवी स्पेस आहे आणि सहावा नंबर आहे, म्हणून इथे आपण सहा देऊया. सहा दिलं. नंबर ऑफ कॅरेक्टर, इथे कॅरेक्टर किती आहेत ह्या नंबरमध्ये चार आहेत, म्हणून चार दिलं आणि ब्रॅकेट क्लोज करून एंटर मार. तर हे पहा हा नंबर आला. आता हा नंबर टेक्स्ट आहे की नाही हे पाहायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, is equal to is text, हे घ्या, is text is equal to is text, हे बी फोर घेतलं, इथे ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर, इथे ट्रू आलं. हे टेक्स्ट आहे हे बरोबर आहे असं त्या इथे म्हणणं आहे. पण हे जे टेक्स्ट आहे हे आपल्याला नंबरमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर काय करताय? ते नंबरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला इथे is equal to mid mid formula मांडला, नंतर टेक्स्ट विचारले, टेक्स्ट हे घेणार आपण, कॉमा दिला, स्टार्ट नंबर स्टार्ट नंबर सहा सहा आला, comma number of characters four आले, हे क्लोज केलं. आतापर्यंत हा फॉर्म्युला जो मांडलाय तो इथे मांडला होता तोच मांडलेला आहे, पण आता आपल्याला हाच फॉर्म्युला पुढे नंबरमध्ये कन्वर्ट करायचा आहे, म्हणून आपण इथे प्लस झिरो दिला. तर झिरो दिल्यानंतर प्लस झिरो दिल्यानंतर उत्तर तेच आलेले, परंतु इथे पहा ही फिगर उजव्या बाजूला आलेली आहे आणि इथे मात्र फिगर डाव्या बाजूला. टेक्स्ट असेल तेव्हा असं असेल आणि उजव्या बाजूला जेव्हा हे आकडे दिसतात तेव्हा ते नंबरमध्ये असतात. तर हे नंबरमध्ये आले. आता हे नंबरमध्ये आहे की टेक्स्ट आहे हाच फॉर्म्युला परत आपण वापरून पाहू. हा फॉर्म्युला कॉपी करूया, कॉपी इथे पेस्ट केला, इथे पेस्ट केला आणि ह्या बी फोर ऐवजी आपल्याला काय मांडायचं आहे डी फोर, तर बी ऐवजी इथे डी मांडूया, डी हे आलं फॉल्स, म्हणजे टेक्स्ट नाही आहे, हे टेक्स्ट नाही आहे असं सांग सांगितलं जातं. आणि इथे ह्या नंबर जे आणलेला आहे त्या नंबरऐवजी अजून एक आपल्याला वापरता येतं पहा, इथे प्लस झिरो मांडले त्याच्याऐवजी गुणिले एक असं मांडले तरीही टेक्स्ट येणार आहे. हे आलं टेक्स्ट. त्याच्याऐवजी अजून एक दुसरा फॉर्म्युला मांडता येतो, तो असा की इथे सुरुवातीला हे आता काढून टाकू, प्लस वन काढून टाकू आपण, आणि इथे सुरुवातीला व्हॅल्यू वापरा, व्हॅल्यू, आणि इथे हे व्हॅल्यूने पण आपल्याला उत्तर आलं जे नंबरमध्ये कन्वर्ट केलं जाते. हे टेक्स्ट जे आहे ते नंबरमध्ये कन्वर्ट केलं. तर अशा प्रकारे, कारण हे हे जे आहे हे जे टेक्स्ट आहे जर पुढे तुम्ही कॅल्क्युलेशनसाठी वापरत असाल, फॉर्म्युला लावणार असाल तर त्याचा रिझल्ट येणार नाही. का तर इथे कॅल्क्युलेशनसाठी फॉर्म्युला लावला परंतु परंतु हे टेक्स्ट आहे आणि म्हणून त्याचं उत्तर तुम्हाला योग्य येणार नाही. आणि म्हणून हे आपल्याला कन्वर्ट, ह्या फिगर असल्यामुळे ह्या कन्वर्ट करून घेतल्या तर आपल्याला इथे ह्या फिगरवरून फॉर्म्युला लावता येईल कॅल्क्युलेशनसाठी. आता आपण हे ड्रॅग करूया, इथे हे सगळे मधले नंबर आपल्याला आले आणि हे सगळे इकडं नंबरमध्ये कन्वर्ट करायचे असतील तर आपण हे नंबरमध्ये कन्वर्ट केले. पुढे जाऊया, एक्झाम्पल टू. ह्या उदाहरणामध्ये तुम्हाला मिडल नेम काढायचा आहे. इथे मिडल नेम काढायचे, त्यासाठी आपण इक्वल टू मिड फॉर्म्युला वापरूया. मिड टेक्स्ट विचारले, टेक्स्ट हे घे घेतलं आपण बी चार, कॉमा दिला, स्टार्ट नंबर, स्टार्ट नंबर याच्यासाठी आपल्याला फाइंड वापरायचं. फाइंड काय टेक्स्ट करायचे ते इथे स्पेस फाइंड करायचे आपल्याला. स्पेस दिली, कॉमा दिला, विदिन टेक्स्ट, विदिन टेक्स्ट म्हणजे आपल्याला इथे हे घ्यायचे बी फोर, ह्या टेक्स्ट मधून आपल्याला फाइंड करायचे स्टार्ट नंबर. आता इथे स्टार्ट नंबर विचारलाय तर इथे स्टार्ट नंबर एक देऊया आपण. स्टार्ट नंबर एक दिला आणि त्यात प्लस वन केलं. आता हे प्लस वन का केलं तर स्पेस आपण शोधतोय, ही स्पेस शोधतोय. ही स्पेस शोधल्यानंतर आपल्याला इथे एक दोन तीन चार आणि स्पेस पाचवी मिळणार आहे, पण आपल्याला इथून पाहिजे, ह्या सहाव्या अक्षरापासून पुढे पाहिजे, म्हणून आपल्याला प्लस वन करावं लागेल, कॉमा. आता परत आपण फाइंड देणार आहोत, कारण आपल्याला हे मिडल नेम मिळवायचे, म्हणून परत एकदा फाइंड दिलं. फाइंड काय करायचे, परत स्पेस फाइंड करायचे आणि टेक्स्ट कुठलं वापरायचे तर हेच टेक्स्ट, कॉमा दिला. हे झाल्यानंतर अजून एकदा आपण फाइंड वापरणार आहोत. फाइंड, फाइंड काय करायचंय, space within text B four. हा आपण इथला सुरुवातीचा फॉर्म्युला रिपीट केला, इथे रिपीट केला आणि ब्रॅकेट क्लोज केलं. आता काय करायचंय पहा, आता आपल्याला मायनस करायचंय. मायनस काय करायचंय, F I N D find, find text, पुन्हा स्पेस आणि इथे बी चार वन हे क्लोजिंग ब्रॅकेट दिलं आणि आपल्याला उत्तर मिळालं. आपण पहिली स्पेस फाइंड केली आणि त्या स्पेसमध्ये ऍड करून हे पहिलं अक्षर मिळालं, मधल्या शब्दाचं पहिलं अक्षर मिळालं. नंतर आपण काय केलेलं आहे की हे सगळे जे आलेले आहे त्याच्यातून शेवटी वजा काय केलं तर हे वजा केलं. अशा प्रकारे आपलं हे उत्तर आलेलं आहे. पुढे ड्रॅग करूया. हे ड्रॅग केलं, ड्रॅग केल्यानंतर आपल्याला दोन ठिकाणी एरर आल्या. त्या एरर यायचं कारण काय, इथे मिडल नेम नाहीये, इथे पण मिडल नेम नाहीये आणि म्हणून एरर आली. मग ही एरर घालवायची असेल तर आपल्याला if error formula लावावा लागेल. आपण इथे if error हा फॉर्म्युला लावणार आहोत, if error, आणि शेवटी येऊन इथे इथं हा ड्रॅग करूया. त्या दोन्हींच्या एरर निघून गेल्या. पुढे जाऊया. एक्झाम्पल तीन. हे ज्या बी कॉलम मध्ये आपण ह्या टेबलमध्ये जे टेक्स्ट दिलेलं आहे तर त्याच्यातला फक्त टेक्स्ट काढायचंय. तर ते काढणं तसं खरं तर सोपंच आहे. इथे सोपं काय आहे तर सुरुवाती जी नंबरची पोझिशन आहे डॅश पर्यंतची ती सर्व सेलमध्ये सारखी आहे, त्यामुळं आपण हे मोजू शकतो, तीन आणि तीन सहा आणि एक सात आहे आणि आठवी आठव्या पोझिशन पासून टेक्स्ट सुरू झालेलं आहे नावाचं, तर त्याप्रमाणे आपण करू शकतो. तर त्यासाठी काय करावं लागेल, is equal to mid, नंतर हे काय B four B four comma दिला. आता इथे पोझिशन जे स्टार्ट नंबरची पोझिशन आहे ती आठ आहे आपली, आपण आता पाहिलं तेव्हा. आणि आता इथे पुढे विचारले नंबर ऑफ कॅरेक्टर्स, म्हणजे ह्या टेक्स्टमध्ये किती कॅरेक्टर्स आहेत असे विचारले. तर आपण अंदाजे असं देऊया पंचवीस कॅरेक्टर असं देऊया, किंवा असं करूया ना वीसच देऊया आणि ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर मार. इथे हे उत्तर आलं, पण हे इथं कामठे असं सरनेम लिहिलेले ते त्याच्यातला ई गायब झाला. आता आपण इथे वीस दिले शेवटी. इथे आपण असं मांडू शकतो, हे आपण अंदाजेच मांडतोय, पंचवीस केलं किंवा तीस केलं तरी चालू शकतं. म्हणजे आपला आपली जी ही अक्षर आहेत ह्या टेक्स्टमधली इथपासून ते किती आहेत हे अंदाजे आपण सांगू शकतो, हे अंदाज मांडू शकतो. तीस द्या, पन्नास दिले तरी चालेल. तर एंटर करूया. आता इथे उत्तर बरोबर आलेले आपलं. हे पुढे ड्रॅग करूया, परत इथे येऊया. इथे पहा हे आठ जे दिलेले आहेत त्या आठ ऐवजी समजा इथे हे फिक्स नसतं तर आपल्याला फाइंड हा फॉर्म्युला वापरावा लागला असता. आता आपण इथे करून पाहूया. या दुसऱ्या नंबरला आपल्याला अजून काही आकडे वाढवायचे. आपल्याला हे पहा जास्तीचे आकडे इथे दिसायला लागले. आपल्याला आकडे तर नको आहेत, हा डॅश पण नको आहे, आणि म्हणून आपल्याला ते नको असेल तर ह्या आठ ऐवजी काय मांडावं लागेल, फाइंड मांडावं लागेल. Find dash B four plus one. तर अशा प्रकारे आपल्याला फाइंड मांडल्यानंतर हे जरी जास्तीचे असले तरी आपल्याला उत्तर काढता आलं. का तर आपण तिथे फाइंड मांडलं, नंबर आकडा देण्याऐवजी. परंतु इथे समजा हे सर्व सारखे आहेत तर अशा वेळी फाइंड मांडायची गरज नाही. असा आकडा दिला, जसा आपण आठ आकडा दिला तसा आकडा दिला तरी चांगले. आता वळूया आपण एक्झाम्पल फोर कडे. इथे तुम्हाला नंबर सेपरेट करायचा आहे. प्रत्येक सेलमध्ये असलेल्या टेक्स्ट आणि नंबरमधून तुम्हाला नंबर सेपरेट करायचा आहे. त्यासाठी हे तर सारखेपणा नाही, कुठेही नंबर आलेले आहेत, त्यामुळं आपल्याला इथे पहिल्यांदा फाइंड फॉर्म्युला मांडावा लागेल. फाइंड आलं आणि नंबरची पोझिशन काय आहे हे आपल्याला निश्चितपणे माहीत नाही, म्हणून आपण इथे कर्ली ब्रॅकेट घेतोय, म्हणजेच महिरपी कंस. इथे झिरो टू नाईन पर्यंत आकडे मांडणार आहोत. असे आकडे मांडल्यानंतर हा महिरपी कंस क्लोज केला, कॉमा दिला आणि नंतर विदिन टेक्स्ट म्हटले तर ते विदिन टेक्स्ट म्हणजे बी फोर आलं आपलं, बी फोर आलं आणि आपण इथे आता क्लोज करणार आहोत ब्रॅकेट, एंटर. इथे पहा काही ठिकाणी व्हॅल्यू आलेत, व्हॅल्यू एरर आलेले आणि काही ठिकाणी नंबर्स आलेले आहे. तर आपल्याला आता ही एरर घालवायची आहे. ही एरर घालवण्यासाठी आपण फाइंडच्या अगोदर if error लावणार. आतापर्यंत तुम्हाला माहीत झालंय की if error केव्हा लावायचं. If error लावलं, शेवटी आलो आपण आणि इथे शेवटी ब्लँक करायचं आपल्याला, एंटर. आता एरर जिथे जिथे होते ते निघून गेले आणि आता इथे आपल्याला हे आकडे दिसत आहे. आता आपल्याला याच्यात मिनिमम आकडा पाहिजे म्हणून आपण इथे मीन लावणार. मीन लावलं आणि एंटर केलं, ब्रॅकेट क्लोज. हे तेरा आला, तेरा आकडा आला. तर हा तेरा आकडा कसा आलेला आहे पहा. आपल्याला ह्या सेलमध्ये असलेल्या टेक्स्टची पोझिशन शोधायची होती, तर इथं पहिल्या टेक्स्टची पोझिशन शोधत असताना आपल्याला इथं काय पहिलं शोधावं लागलंय की ह्या कुठून सुरू होतोय. तर आता हे पहा, मनोज पाच आणि कुमार पाच, दहा झाले. ही स्पेस अकरा, ही दुसरी स्पेस बारा आणि हा नंबर सुरू झाला आहे तेराव्या पोझिशन पासून, म्हणून इथे आपल्याला तेरा हा आलेला. तर आपण हे ड्रॅग करूया, हे सगळीकडे आपले आलेले आहे. इथे झिरो आलेले आहे पहा. त्याचं कारण का, त्याच्यात नंबर नाहीच आहे कुठे, त्या सेलमध्ये फक्त टेक्स्ट आहे, नंबर कुठेच आला नाही, म्हणून हा झिरो आलेला आहे. ओके, आता आपल्याला एक पोझिशन मिळाली, आपल्याला हा नंबर वेगळा करायचा आहे ना, तर ही पहिली पोझिशन मिळाली, आता शेवटची पोझिशन पण मिळवावी लागेल आपल्याला. मग पुढे आपण हे करूया. आता इथे इक्वल टू परत फाइंड मारणार आहे आपण. आता दुसरी पोझिशन फाइंड करायची आपल्याला. Find find text space within text, हे बी फोर आलं आपलं. आणि स्टार्ट नंबर जो पाहिजे तो स्टार्ट नंबर आपण हा दिला, इथे नंबर मिळालेला, स्टार्ट नंबर दिला आणि ब्रॅकेट क्लोज. हे पहा पुढच्या आलंय आपल्याला अठरा नंबर. आता हे अठरा मधून तेरा घालवल्यानंतर आपल्याला पोझिशन मिळणार आहे. म्हणजे पहा इथे इथे मांडणार आपण आता is equal to mid B चार आणि सी चार, पुन्हा इथे मांडणार अठरा मायनस तेरा, तर हे आलं आपलं उत्तर. पण हे अठरा मायनस तेरा मध्ये हे आकडे मांडण्याऐवजी आपण असंही मांडू शकतो. अठरा काय आहे, अठरा कुठे डी चार मध्ये, तर इथे डी चार मांडू शकतो आपण. हे डी चार आलं. तेरा कुठे, तेरा आहे सी चार मध्ये, हे सी चार मांडून टाकू, एंटर करू. तर असं आपलं उत्तर फॉर्म्युला आता बसलेला पूर्ण. परंतु हा फॉर्म्युला आपल्याला आता ॲक्च्युअल विस्तृतपणे मांडायचा असेल, बरोबर मांडायचा असेल तर आपण याच्यात अजून एक काम करू शकतो. त्यासाठी पहिल्यांदा इथे येऊया. इथे आल्यानंतर हे पूर्ण कॉपी करा, कंट्रोल सी, कंट्रोल सी ने कॉपी केलं, एंटर मारून बाहेर पडलो आणि इथे इथे आलो. इथे आता जिथे सी फोर दिसतंय ते सिलेक्ट करायचं, ते सिलेक्ट केलं आणि कंट्रोल व्ही नी पेस्ट केलं. आता इथे सी चा फॉर्म्युला आपण टाकून दिला, एंटर मारूया, हे उत्तर बरोबर आलं. ओके, तसंच यामध्ये पण आपण चेंजेस करू. जिथे जिथे सी आलेले तिथे तिथे आपल्याला हा पेस्ट करायचा आहे. सी कंट्रोल व्ही, पुन्हा इथे सी फोर कंट्रोल व्ही हे आलं, एंटर मारूया, उत्तर बरोबर आलेले. हे हीच पद्धत आपण डी फोर साठी वापरणार आहे. इथे इथे जे ज्या ठिकाणी डी फोर आलेले, जिथे जिथे डी फोर आले त्यासाठी आपल्याला वापरायचे. मग आता आपल्याला हे हा पूर्ण फॉर्म्युला कॉपी करा, कंट्रोल सी एंटर केलं, पुन्हा इथे येऊन जिथे डी आहे तिथे आपल्याला हा पेस्ट करायचा आहे, कंट्रोल व्ही एंटर. अशा प्रकारे हा फॉर्म्युला पूर्ण आपण मांडून घेतला. आणि आता आपण ड्रॅग करूया, हे पण ड्रॅग करूया, हे पण ड्रॅग करूया. तर इथे एरर आली. आता एररसाठी काय करायचं आहे हे तुम्हाला माहित आहे. त्यासाठी आपण आपल्या फॉर्म्युलामध्ये if error लावून टाकू. अशा प्रकारे ही एरर गेली आपली. आता आपला हा पूर्ण फॉर्म्युला बसलेला आहे, पूर्ण फॉर्म्युला. तर आपल्याला आता ह्या दोनची गरज नाही आहे, हे आपण काढून टाकूया. आणि आता हा फॉर्म्युला कंट्रोल एक्स नी कट करूया आणि इथे कंट्रोल व्ही नी पेस्ट करूया. झालं काम आपलं. पुढे जाऊया. एक्झाम्पल फाईव्ह. ह्या टेबलमध्ये दिलेलं टेक्स्ट आहे. ह्या टेक्स्टमधून कॅटेगरी अँड ब्रँड असं आपल्याला निवडायचं आहे. तर हा ब्रँड काय, Limca drinks, drinks Fanta orange blast. तर हे मधला जो पार्ट आहे दोन डॅशच्या मधला, तो आपल्याला इथे आणायचा. त्यासाठी आपण वापरणार आहोत मिड फॉर्म्युला. मिड आलं, टेक्स्ट पाहिजे, टेक्स्ट हे घेतलं आपण बी फोर कॉमा. आता आपण फाइंड करणार आहोत. फाइंड फाइंड काय करायचं आपल्याला, डॅश फाइंड करायचं आहे. डॅश कॉमा कुठून फाइंड करायचं आहे तर बी फोर मधनं कॉमा. ते स्टार्ट नंबर विचारलं तर स्टार्ट नंबर एक, कारण इथून सुरुवात करणार आहे आपण. कॉमा दिला, परत एकदा फाइंड मारणार आहे कारण आपल्याला दुसरा पण डॅश शोधायचा आहे. फाइंड टेक्स्ट डॅश, कॉमा दिला, विदिन टेक्स्ट परत आला. आणि आता आपण हा पहिला फॉर्म्युला पूर्ण तिथे घेणार आहोत. कॉमा फाइंड, फाइंड नंतर हे पूर्ण घेणार आहोत आपण. Within text B four comma start number एक, इथे प्लस वन करायचं आणि ब्रॅकेट क्लोज. आता ह्या ह्या फाइंड मधून ह्या फाइंड मधून आपल्याला सुरुवातीचा वजा करायचा आहे. Minus find B four comma one आणि ब्रॅकेट क्लोज, एवढं आपल्याला वजा करायचं आहे आणि इकडे ब्रॅकेट क्लोज, एंटर. आता इथे पहा, आपल्याला हे मधलं टेक्स्ट आलं पण त्याच्यात डॅश पण आलेला आहे आणि हा डॅश घालवायचा असेल तर आपल्याला इकडे मायनस वन करावा लागेल. तर अशा प्रकारे आपलं हे मधलं टेक्स्ट आपण आणलेलं आहे आणि आता आपण हे ड्रॅग करणार आहोत. पुढे जाऊया, एक्झाम्पल सिक्स. इथे प्रत्येक अक्षर आपल्याला वेगवेगळं करायचंय, म्हणजे हे स्मिता जे आहे ते प्रत्येक अक्षर वेगवेगळं करायचं आहे आपल्याला आणि दोन अक्षरांमध्ये डॅश आला पाहिजे, म्हणजे थोडं. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल, परंतु आपल्याला इथे टेक्स्ट पाहिजे आणि तेही डॅशनी बायफर्गेट केलेलं पाहिजे. इथे आपण सिक्वेन्स फॉर्म्युला वापरणार आहोत. सिक्वेन्स आलं, रो विचारले, रो एकच राहणार आहे आपली. नंतर कॉलम विचारले तर कॉलमच्या साठी आपण लेन फंक्शन वापरणार आहे. Len text B four comma, comma नाही, इथे हे लेन क्लोज केलं आपण. नंतर पुढे पुढे विचारले जाते स्टार्ट नंबर, स्टार्ट नंबर एक घेतला आपण, कॉमा दिला, स्टेप स्टेप नंबर हा पुन्हा एक घेतला आणि एंटर केलं. हे पहा, इथे एक ते पाच हे आकडे आले. आता आपल्याला इथे मिड फंक्शन वापरायचं आहे. मिड मिडला इथे टेक्स्ट विचारले तर टेक्स्ट हेच घेणार आहे आपण, बी फोर कॉमा. आपल्याला टेक्स्ट जॉईन करायचं इथे, इथे टेक्स्ट जॉईन फंक्शन वापरणार आहोत आपण. डिलिमिटर विचारला इथे, तर हा डिलिमिटर आपण देणार आहे double inverted comma dash double inverted comma close comma आणि इथे ट्रू फॉल्स विचारलेले तर इथे ट्रू देऊन टाकूया आणि इथे कॉमा दिला वन वन वन. तर अशा प्रकारे आपलं हे टेक्स्ट आलं. तर हे आपण ड्रॅग करूया, हे सगळं आलं. आता हा रिझल्ट वन झाला आपला, तसाच रिझल्ट टू आणायचा आहे आपल्याला. हा रिझल्ट टू जो काढायचा आहे त्याच्यासाठी मी पूर्ण फॉर्म्युलाच कॉपी करूया आपण. कंट्रोल सी ने कॉपी केला आणि इकडे पेस्ट केलं. सुरुवातीला is equal to sine दिलं, आणि एंटर केलं. इथे पहा परत स्मिता आले, परंतु आपल्याला हे पूर्ण उलट करायचंय. इथे जे आले त्याच्या उलट A T I M S असं आलं पाहिजे आपल्याला. त्यासाठी हे जे इथे सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्सच्या अगोदर सिक्स मायनस असं लावायचं आणि फक्त एंटर करायचं. हे असं आलेलं आहे उत्तर. आता हे उत्तर आलं, पण पुढे पुढे एरर आली, पुढे एरर आली. त्याचं कारण असं की आपण इथे हे जे सिक्स दिले ते आपल्याला डायनॅमिक करावं लागेल. म्हणून आता हे सिक्स सिलेक्ट करूया, फक्त सिक्स सिलेक्ट करायचं आपल्याला आणि त्याच्या ठिकाणी फॉर्म्युला मांडायचा आहे लेन. लेन लेनला टेक्स्ट विचारले, बी फोर फोर दिलं, कॉमा कॉमा नाही ते ब्रॅकेट क्लोज करणार आणि प्लस वन देणार, एंटर. तर अशा प्रकारे हे आपण करेक्ट केलं आणि आता आपला हा फॉर्म्युला बरोबर आला. सगळीकडे हा फॉर्म्युला आलेला आहे. आता हे उलट का झालं किंवा सहा का दिले आपण, तर ते कळलं असेल तुम्हाला. तर थोडक्यात समजावं म्हणून आपण इथे घेऊया हे पेस्ट. हे स्मिता इथं आलं, तर त्याच्यासाठी आपण सिक्वेन्स वापरणार आहे नाही formula equal to sequence row one column, कॉलमच्या ठिकाणी काय वापरणार लेन, हे आलं. पुढे स्टार्ट नंबर वन आणि वन, एंटर. हे आपले पाचही नंबर आलेले इथे आलेले आहे. पण आता पहा इथे आता सिक्वेन्सच्या अगोदर मी काय वापरणार आहे, सहा वापरणार, सहा मायनस. आता याच्यात काय होणार आहे पहा, सहा मायनस वन पाच येईल, म्हणजे पाचवं अक्षर इथे येईल, पाच मायनस वन चार येईल, असे येणार आहे. तर एंटर करतो मी इथे. तर हे पहा पहिलं पाच आलं. का पाच आलं, तर जो इथे एक नंबर होता तो सहा मधून मायनस केला म्हणून पाच आलं. पाच चार तीन दोन एक असं आलं आणि म्हणून हे उलट झालं. तर हा सिक्वेन्स फॉर्म्युला अशा प्रकारे उपयोगी पडतो. अशा प्रकारे टेक्स्ट फॉर्म्युलाचे आपण एक ते आठ हे पार्ट पाहिले. हे करत असताना आपण बेसिक पासून सुरुवात केली आणि ॲडव्हान्स पर्यंत पोहोचलो. त्याचा तुम्हाला तुमच्या कामामध्ये निश्चितपणे उपयोग होईल अशी मला खात्री आहे. आजचा अध्याय इथेच संपला. पुन्हा भेटूया पुढच्या अध्यायात. धन्यवाद.